कसं आहे?
छान.
स्वप्नांचे रंग तुझी साथ संग.
आकाशी चंद्र चांदण्या...
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलचं आहे PRANAV CREATION. तर काय इंटरेस्ट व्हिडिओसोबत आजचा व्हिडिओ जो काय boys attitude new trending lofi स्टॅटिकल घेऊन आलो आहे. तर रेलिंग स्टेटिंग घेऊन आलो आहे, एकदम रील इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील आहे बरं का. एकदम विशाळमधून तुम्ही व्हिडिओचं प्रीव्यू स्टार्टिंगला बघितलं असेल तशा प्रकारे एकदम ट्रेंडिंग रील आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन एक व्हिडिओ लाईक करायचा आणि व्हिडिओ कसा वाटला एक छोटीशी कमेंट करून आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की तुमची एक कमेंट आमच्या मनाला खूप मोठे मोटिवेट करत असतं आणि अशा प्रकारे जबरदस्त व्हिडिओ घेऊन येत असतो. तर नक्कीच कमेंट करा आणि त्यासोबत तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला सर्व पहिल्यांदाच आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करून दुसरी बेल आयकॉनची काही घंटी आहे ती ऑल ती सेट करायची आहे, म्हणजे तुम्हाला आपली काही डेलीचे व्हिडिओ जे काही अपलोड होत असतात तिची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळाली जाईल आणि मी तुम्ही सर्वात आधी आपले व्हिडिओ बघून वॉच करून मटेरियल डाउनलोड करून व्हिडिओ मेक करून तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अपलोड करून लाईक फॉलोअर्स गेन करू शकता. तुमचा हा खूप मोठा प्रॉफिट आहे आणि म्हणजे बेनिफिट पण आहे. तर त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी ऑल ती सेट करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या जे काही मटेरियल आहे ते डाउनलोड करायचं तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व लिंक प्रोव्हाइड आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, काही विषय नाही. आणि टेलिग्राम चॅनल पण मटेरियल भेटलं जाईल तर जॉईन करून घ्या. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही अडचण येत असेल तर आपल्या इंस्टाग्रामला बिंदास डी एम करा, प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल ट्वेंटी फोर आवर्समध्ये. तर त्यासोबत चला मित्रांनो, जरा न करा आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण इथे सुरू करूया. त्यानंतर मित्रांनो आलो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंढूती तुम्हाला आपले एक चॅनल असतात. अरे आपलं चॅनल काय विषय नाही, तर बघू शकता PRANAV CREATION नावाचे चॅनल आपल्यासमोर आलेला आहे. तर त्या प्रत्येक काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून ती जी काही नोटिफिकेशनची ऑल घंटी आहे ती घंटी सेटवरती ऑल ती सेट करायची आहे. तर ऑल ती सेट केल्यानंतर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आता काय करायचं, सर सिम्पली आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. तर टेलिग्रामच्या आधी प्रोव्हाइड ॲप घेऊन टाका किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून घेऊ शकता. तर मटेरियल बिटेरियल डाउनलोड करून घ्या, प्रिसेट बिटसेट एक पॅक इम्पोर्ट करून घ्या. तर मी ऑलरेडी इम्पोर्ट केला आहे. तर त्याच्यामध्ये काय तुम्ही बीटच्या प्रोजेक्टमध्ये जातो. बीटच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर अशा समोर तुमच्यासमोर काय एस I interface येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आपली एक शेपलेट टेक्स्ट डी डिलीट करून घ्यायची आहे. डिलीट केल्यानंतर यायचं सारी सिम्पली तुम्हाला स्टार्टिंगला यायचं, स्टार्टिंगला प्लस क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये जायचं. मटेरियल फोटोचं नाव आहे टॉय, तो ओपन करायचं. ओपन केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला जे काही इमेजेस आहे ते सारी सिम्पली तुम्हाला ॲड करायचे. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं बरं का. इथे बघा तुमच्यासमोर बीट येत आहे. बीट आल्यानंतर घ्यायचं सारी सिम्पली इथे सेट करून घ्यायचं. सेट करून त्याला काय करायचं आहे, फुल स्क्रीन करून घ्यायचं, झूम करून घ्यायचं. झूम करून त्याची बिल्डिंग अपसिटी द्यायची. बिल्डिंग अपसिटी देऊन तुम्हाला घ्यायचं सारी सिम्पली अशा प्रकारे तुम्हाला इथे सातवरती ठेवायची बिल्डिंग अपसिटी. आणि त्याच्यावरती ठेवल्यानंतर घ्यायचं सारी सिम्पली पुढच्या व्हिडिओ द्यायचं. पुढच्या व्हिडिओ तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर काही इंटरफेस येऊन जाणार आहे. तर तुम्हाला इथे मी सांगून देतो अशा प्रकारे.
यामधल्या जे काही दोन बीट आहे त्या मायनस कट करून टाकायचे. त्याच्यानंतर काय साधी सिम्पली इथून तुम्हाला एक अजून एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये जाऊन अशा प्रकारे झूम करून घ्या, बिल्डिंग ऑप्सिटी लो करून घ्या. अशा प्रकारे काय सात आठ वर ठेवून घ्यायची आहे. ठेवल्यानंतर पुढच्या बीटला यायचं आहे, त्याची लेअर पुढे खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर काय परत एक लेअर ॲड करायची आहे. ॲड करून त्या इमेजला झूम करायचं, झूम करून बिल्डिंग ऑप्सिटी लो करायची अशा प्रकारे सात आठवर. आणि केल्यानंतर पुढच्या बीटला यायचं आहे, तो एक्स्ट्रा पार्ट कट करून पुढच्या बीटला लावून लेअर पुढे खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर अशा प्रकारे ओके आल्यानंतर काय यायचं आहे, साधी सिम्पली तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढच्या बीटला येऊन तिथे तुम्हाला काय यायचं आहे, साधी सिम्पली इथे बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर काही इंटरफेस येऊन जाणार आहे. तर तिथे काहीच करायचं नाही, तुम्हाला पुढच्या बीटला यायचं डायरेक्ट. इथे इथं पण यायचं तुम्हाला दहा पॉईंट इथे येऊन एक इमेज ॲड करून घ्यायचं. अजून एक ॲड केल्यानंतर अशा प्रकारे बिल्डिंग ऑप्सिटी लो करून घ्या. अशा प्रकारे लो केल्यानंतर पुढच्या बीटला यायचं आहे. लो करून पुढच्या बीटला आल्यानंतर सडनली लेअर पुढे खेचून घ्या. खेचल्यानंतर काय यायचं, पुढच्या बीटला यायचं आहे. डायरेक्ट तुम्हाला इथे सतरा पॉईंट पंधरा आल्यानंतर काय यायचं, इथे इमेज ॲड करायची आहे. इथे इमेज ॲड करून तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, अशा प्रकारे इथे पुढच्या बीटला येऊन कट करून घ्यायचा एक्स्ट्रा पार्ट. आणि त्याच्यानंतर काय पुढच्या इमेजला ॲड करायचं. पुढच्या इमेज ॲड करून अशा प्रकारे त्याची बिल्डिंग ऑफिसिटी तेवढीच ठेवायची. पुढच्या बीटला येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे, म्हणजे पुढेच खेचून घ्यायचे, काय विषय नाही. तर अशा प्रकारे खेचल्यानंतर परत पुढच्या बीटला यायचं आहे. पुढच्या बीटला येऊन पुढे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे ॲड करून झूम करून घेतो आणि लास्ट लेअर खेचून घेतो. खेचल्यानंतर काय तुम्हाला सर सिम्पली या लेअर बॅक साईडला टाकायचा, डायरेक्ट लास्ट लेअरला इथे अशा प्रकारे टाकून घ्या. तुमच्यासमोर मी टाकून देतो, तुम्ही पण टाकून घ्यायचं. ओके, तर अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर काय सारी सिम्पली अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येऊन जाणार आहे. तर आल्यानंतर काय आहे, सारी सिम्पली तुम्हाला आता स्टार्टिंगला स्टार्टिंगला प्लस साईडला क्लिक करून मटर फोटोमध्ये जायचं आहे. मटर फोटोमध्ये तुम्हाला मी एक टेक्स्ट लेअरचा ओव्हरले इफेक्ट रेडी करून दिला आहे. तो तर सारी सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचा आहे. क्लिक करून त्याच्यावरती बिल्डिंग ऑफसेट जाऊन लाईटन जाऊन स्क्रीन करा. अशा प्रकारे तुमच्यासमोर सेटअप होऊन जाईल. ओके, आल्यानंतर काय आहे तुम्हाला इथे यायचं आहे. सारी सिम्पली इथे बघू शकता तुम्हाला सोळा पॉईंट चोवीस लावून एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे. कट करून स्टार्टिंगला यायचं प्लस सेकंड क्लिक करून मटर फोटोमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला अजून एक ओव्हरले इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड करून अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. त्याची पण बिल्डिंग ऑफसेट जायचं आहे. लाईटन काय यायचं स्क्रीन करून टाकायचं. स्क्रीन केल्यानंतर सारी सिम्पली पुढे यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. ठेवल्यानंतर इथे बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारे काही इंटरफेस येऊन जाणार आहे. ओके, तर याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता याच्यानंतर तुम्हाला एक काही ग्रुप लेअर आहे, ती ग्रुप लेअर ओपन करायची. एडिट ग्रुपवर क्लिक करा आणि त्या शेप लेअरवर क्लिक करा. फिलिंगवर जा, तिसरा ऑप्शन क्लिक करून इमेज ॲड करून घ्यायचा. सर सिम्पली कोणता पण एक इमेज इथे सेट करून घ्यायचा आहे. बॅक साईडला जो ॲड केला असेल तो करा किंवा कोणता पण करून घ्या, काय विषय नाही. तर आपण इथे अशा प्रकारे जो ॲड केला आहे तोच इमेज इथे ॲड करून घेणार आहे. तर बघू शकता इथे तुमच्यासमोर दोन इथे एडिट ग्रुप करतो. एडिट ग्रुप शेप लेअरवर क्लिक करून कलर फिल जाऊन तिसरा ऑप्शन ते क्लिक करायचा आहे. तिसरा ऑप्शन ते क्लिक करून तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो बॅक येऊन जायचा आहे आणि दुसऱ्या ग्रुपला बाकी होता तो ॲड करून घेऊ आपण एडिट ग्रुपवर जाऊन. तर अशा प्रकारे इथे बघू शकता आपण इमेज ॲड केला आहे. ओके, तर इमेज ॲड झाल्यानंतर परत बॅक यायचं. बॅक येऊन तुम्ही इथे बघू शकता आपण इमेजेस सर्व अशा प्रकारे ॲड केला आहे. त्याच्यानंतर यायचं सर सिम्पली तुम्हाला इथे काही इफेक्ट द्यायचा आहे. ते इफेक्ट कशा प्रकारे द्यायचे तो पण सांगून देतो तुम्हाला. इथे बघू शकता तर इथे तुम्ही जे काही इमेज ॲड केला आहे त्याच्यावरती यायचं आहे. त्याच्यावरून तुम्हाला यायचं आहे सर सिम्पली इथे प्लसच्या आयकॉन एक क्लिक करायचं आहे. सेंटरला यायचं आहे. सेंटरला येऊन इमेज अशा प्रकारे इकडे खेचायचं थोडा. इकडे खेचल्यानंतर नॉर्मल लास्ट लेअरला यायचं आहे. लास्ट लेअरवरून परत इकडे अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय यायचं आहे, तुम्ही जे काही इमेजेस ॲड केले आहेत त्यांना काय अशा प्रकारे इफेक्ट द्यायचा आहे थोडाफार. अशा प्रकारे तुम्हाला स्क्रोलिंगचा इफेक्ट येऊन जाईल. नॉर्मल काहीतरी इक्वली करायचं आहे. सेंटरला यायचं आहे. सेंटरला येऊन परत इकडे अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे.
खेचल्यानंतर परत लास्टला यायचा, लास्टला परत इथे सेंटरला खेचून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी ते सेट करून दिलं आहे. तशा प्रकारे इकडची सेट करून घेतो. त्याच्यानंतर अशा प्रकारे सर्व सेट झाल्यानंतर आपल्याला बॅक यायचं, बॅक येऊन आपल्या शेक पॅकमध्ये यायचं साधे सिम्पली. तर आपण इथे बॅक येऊया. बॅक येऊन आपल्या शेक पॅकमध्ये जाऊ. शेक पॅकमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक युनिक इफेक्ट दिला आहे, तो कॉपी करून घ्यायचा, कॉपी लेअर करून घ्यायचा. कॉपी लेअर करून आपल्या बीचच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आल्यानंतर काय यायचं, साधी सिम्पली जे काय आपले लास्ट इमेज ॲड होत आहे, तीन इमेजेस जे आहे तिथे यायचं आहे. तिथून तुम्हाला साधी सिम्पली पेस्ट लेअर करायची. ओके, पेस्ट लेअर करून इथे पण पेस्ट करायचे, पुढच्या पण बीटला पेस्ट करायचे आणि इथे साधी सिम्पली खाली खेचून घ्यायचं अशा प्रकारे. ओके, तर अशा प्रकारे इथे खाली खेचून घ्यायचं आहे. साधी सिम्पली या लेअरच्या खाली आतमध्ये घ्यायचं आहे, काही विषय नाही, अपला डाउनलोड काही विषय नाही. तर अशा प्रकारे फक्त तुम्हाला इथे खाली खेचून घ्यायची आहे. तर ओके, अशा प्रकारे सेट केल्यानंतर परत काय घ्यायचं, शेक पॅकमध्ये यायचं. शेक पॅकमध्ये तुम्हाला सर सिम्पली एक इमेजला सेट करायचा आहे, इमेजचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय यायचं, सर सिम्पली बॅक यायचं आहे आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये. तर बीटच्या प्रोजेक्टमध्ये येऊन जाऊया. बीटच्या प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर जे काय लास्ट तीन इमेजेस ॲड केले आहे त्यांना काय तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचे असणार आहे. तर ते आपण इफेक्ट इथे इमेजला पेस्ट करून टाकूया, काही विषय नाही. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर मी इफेक्टला इमेज पेस्ट करून टाकतो. तर काही विषय नाही. तर अशा प्रकारे मी इथे इफेक्ट पेस्ट केला आहे इमेजला. ओके, तर तुमच्यासमोर अशा प्रकारे आपला जो काही आजचा व्हिडिओ होता तिथे क्रिएट झाला एकदम विशाल पद्धतीने तुम्ही बघू शकता, एकदम न्यू ट्रेंडिंग असं काही. व्हिडिओला पटक्यात लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, जे करता ते पटक्यात करा. तर काही विषय नाही. त्याच्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपरा ॲरो क्लिक करा, एक्सपोर्टवरती क्लिक करा. दोन मिनिटाच्या आत तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह जाणार आहे बरं का, एच डी क्वालिटीमध्ये, एच डी. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.